करून लपा, ते तुम्हाला सोडणार नाही. होय, मला माहिती नसेल तुम्ही दारू पिताय का नाही, शैतानाला माहिती आहे, तो बरोबर खेचतो, त्याला दिसतं, त्याचं लक्षात राहतं. तो म्हणतो मी तुझ्या नसा नसा केस ना केस ओळखतो, तू लबाड आहेस, तू खोटारडा आहेस, हे मला माहिती आहे. होय, चर्चमध्ये येऊन माझा बाप येशू म्हणशील, पण खरा तर ओरिजिनल बाप मीच आहे, मला माहिती आहे. सहा दिवस मी तुझ्यासोबत असतोय, दोन तास चर्चमध्ये येऊन बसलाच म्हणजे येशू तुझा बाप होत नाही, खानदानी बाप मी आहे तुझा. कोण म्हणतंय हे? शैतान म्हणतो. कारण माझे काम करतो, मूर्तीपूजा करतो, सगळे चुकीचे काम करतोच, मी तुझा बाप आहे. म्हणून ज्या वेळेस प्रभूचं वचन देव सांगत आहे की माझ्या मुला, हे साधारण गोष्ट नाही. देव काय आयऱ्या गैऱ्या नतू खैऱ्याला माझ्या मुला म्हणत नाही या माझी मुली म्हणत नाही. ज्याचा जन्म पवित्र आत्म्यापासून झालेला आहे तेच देवाचे लेकरं होते. जन्म झालाय का पवित्र आत्म्यापासून? नव्याने जन्म झाल्या वाचून देवाच्या राज्यात त्याचा प्रवेश होणार नाही. तुम्ही आम्हाला फसवू शकता की ईश्वर आमचा